तुला असं वाटतंय की देवाने सगळं दुःख तुझ्याच आयुष्यात दिलंय, सगळं स्ट्रगल तुझ्याच वाट्याला आलंय, जे काही पाप आहे ते फक्त तूच केलंस. खरं तर तसं नाहीये. एकदा बाहेर निघ आणि बघ, रस्त्यावरती लोक झोपतात, पेन पेन्सिल विकून त्या 5-10 रुपयामध्ये लोक स्वतःचं जीवन जगतायत, तरी ते त्यांच्या आयुष्यात खूप खुश आहेत. काही लोक अशी आहेत की खूप गरीब आहेत, अपंग पण आहेत, त्यांच्याकडे खायला प्यायला काय नाहीये, पण आपण फक्त जिवंत आहोत याच्यासाठी देवाचे आभार मानतायत. काही लोकांकडे पैसे नाही आहेत, भीक मागतायत, पण फक्त पोट भरतंय म्हणून ती लोकं खुश आहेत. तू आत्ता जी लाईफ हॅपीली एन्जॉय करतोयस ना, ते कोणाचं तरी स्वप्न आहे, कोणाला तरी तेच साधं जगणं जगायचंय. ज्या गोष्टीचा तू तिरस्कार करतोयस ना, ते कोणाला तरी हवंय. मग तुझ्या आयुष्यात देवाने जे काही दिलंय ना तुला, ते सगळ्यात बेस्ट आहे आणि तिथून तू नव्याने सुरुवात करूच शकतोस. देवाचे आभार मान की जे काही आहे ना त्याच्यात तू हॅप्पी आहेस आणि मनापासून हॅप्पी राहिलास ना, ज्या गोष्टी तुला हव्यात ना त्या आपोआप तुझ्याकडे येतील. आणि तोच विचार कर ना, जर देवाने सगळंच तुला दिलं तर त्या देवाची आणि सगळं मिळण्याची किंमत राहील का? म्हणजे मला पोहोचायचं आहे आळंदीला, तिथे गेल्यानंतर मला जे सुख मिळणार आहे ते क्षणिक आहे, पण तो जो प्रवास आहे, ती आतुरता आहे, ते मला आयुष्यभर आठवणीत राहणार आहे. मग आपल्याला तो प्रवास एन्जॉय करता आला पाहिजे. शेवटच्या क्षणाला तर सगळ्यांनाच जायचंय. हा प्रवास खूप भारी आहे, खूप ब्युटिफुल आहे, तो एन्जॉय कर. हे आयुष्य एकदाच आहे, पुन्हा नाही आहे.